कमलनयनम पद्मनाभम सुरेशम. आपण नेहमीच भगवान श्री हरी विष्णूंचं वर्णन करताना असं म्हणतो, कारण त्यांच्या डोळ्यांमध्ये असतं त्या कमळासारखं सौंदर्य, कोमलता आणि करुणा. पण जेव्हा हेच कमळासारखे नेत्र भगवान श्री हरी विष्णू महादेवांकडे भक्तिभावानं अर्पण करतात तेव्हा काय घडतं? ही कथा आहे भक्ती, अर्पण आणि एकत्वाची. कथेनुसार कार्तिक चतुर्दशीच्या शुभ दिवशी भगवान विष्णू भगवान शिवाची पूजा करण्यासाठी वाराणसीला गेले. भगवान विष्णूंनी भगवान शिवाची हजार कमळांनी पूजा करण्याचा संकल्प केला, पण पूजा करत असताना एक हजार कमळामध्ये एक कमळ कमी पडलं आणि हे जेव्हा विष्णूंना समजलं तेव्हा आपली पूजा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांनी आपला कमळासारखा एक डोळा काढून हजारव्या कमळाऐवजी भगवान शिवाला अर्पण केला. भगवान विष्णूंच्या या भक्तीमुळे भगवान शिव इतके प्रसन्न झाले की त्यांनी केवळ विष्णूंचा काढलेला डोळाच परत दिला नाही, तर त्यांना सुदर्शन चक्राचं वरदानही दिलं. हे सुदर्शन चक्र भगवान विष्णूंच्या सर्वात शक्तिशाली आणि पवित्र शस्त्रांपैकी एक बनलं. या दिवशी भगवान विष्णू शिवाला तुळशीची पानं अर्पण करतात आणि भगवान शिव त्या बदल्यात भगवान विष्णूंना बेलाची पानं अर्पण करतात. अशा प्रकारे वैकुंठ चतुर्दशीचं पूजन आजही केलं जातं. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस हरी आणि हर यांच्यातील अद्भुत भक्ती आणि एकतेचं प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला स्मरण करून देतो की सर्व देवता एकच आहेत आणि त्यांच्यातील भक्ती आपल्याला परमशांती देते. तुम्ही कधी vaikunth chaturdashi साजरी केली का? या पवित्र दिवसाबद्दल तुमच्या भावना आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र दिवसाचं महत्त्व कळेल.